आपल्या परिसरातील ताजी आणि महत्त्वाची अपडेट पाहिजे तर मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
अविनाश थोरात आणि त्यांच्या विरोधामध्ये दाखल केलेल्या तक्रारदाराचे जागेवरनं वैयक्तिक वाद आहेत, परंतु त्या व्यक्तीनं काँग्रेसच्या नेत्यांचे ऐकून अविनाश थोरात आणि त्यांच्या कुटुंबावरती हीन प्रकारचे आरोप केले आहेत, याचा आम्ही निषेध करतो. यामध्ये त्यांनी संघ परिवारामधील स्वयंसेवक आणि कार्यकर्ते यांच्यावरती होणाऱ्या खोट्या केसेस आणि व्यक्तिगत बदनामी केली आहे. यांच्या विरोधामध्ये हिंदुत्ववादी संघटनेच्या वतीनं आम्ही पोलीस प्रशासनाला निवेदन दिलंय. सदर निवेदन श्रीरामपूरचे अप्पर पोलीस अधीक्षक सोमनाथ वाकचौरे यांनी स्वीकारलं, अशी माहिती ॲडव्होकेट श्रीराम गणपुले यांनी दिली आहे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघ ही आमच्या सर्व परिवारामधील संघटनेची मातृसंस्था आहेच, पण त्याशिवाय पूर्ण शतकभर निष्कलंक निरपेक्षपणे देश आणि हिंदू समाजाची सेवा आणि पुनरुत्थानाचे प्रतीक आहे. खोटे आरोप करून संघावरती चिखलफेक करण्याचे प्रयत्न यापुढे सहन केले जाणार नाहीयेत. यासाठी आम्ही परिवारामधील संघटना एकत्र येऊन प्रशासनाला आपल्यामार्फत या निवेदनाद्वारे सूचित करत आहोत. संगमनेर शहरामधील सदर उपद्रवी व्यक्ती, संघटना आणि त्यांच्या मागे स्वतःच्या महत्त्वाकांक्षेसाठी राजकीय ताकद उभे करणारे काँग्रेस पुढारी यांचा या निवेदनाद्वारे आम्ही जाहीर निषेध करतोय. त्यासोबतच या बदनामी प्रकरणामध्ये मोहरा म्हणून काम करणाऱ्या उपद्रवी व्यक्ती आणि संघटना यांच्यावरती त्यांचे बेकायदेशीर कृत्याबाबत तपास होऊन कारवाई व्हावी अशी मागणी देखील करत आहोत. यावेळी ॲडव्होकेट श्रीराम गणपुले तसेच S Z Deshmukh sir, Appasaheb Kesekar, Yograj Singh Pardeshi, Bhau Jakhadi तसेच पायल ताजने, दिनेश फटांगरे, राहुल भोईर यासह संगमनेर येथील सर्व हिंदुत्ववादी संघटना पदाधिकारी आणि कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित होते.
वैचारिक विरोधातून आपली सत्ता गेली यांनी काँग्रेसवाले बावचळलेले आणि मागच्या सहा महिन्यांपासून संबंध नसलेल्या खोट्या गुन्ह्यात नावं टाकायला सांगणं आणि त्याच्यातून भारतीय जनता पार्टी असेल, बजरंग दल असेल, विश्व हिंदू परिषद असेल, धर्म जागरण मंच असेल, गोरक्षा समितीचे कार्यकर्ते असतील, यांना वेगवेगळ्या गुन्ह्यात कसं अडकवता येईल, त्यांच्या मागे ससेमिरा कसा लावता येईल, त्यांचा कॉन्फिडन्स कसा डाऊन करता येईल असे प्रयोग चाललेत. कारण आता या सगळ्या प्रकरणात कार्यकर्ते पूर्ण खंबीर आहेत. वैयक्तिक लेवलला केलेल्या तक्रारी, दाखल केलेले गुन्हे यांना तोंड द्यायला आम्ही समर्थ होतो आणि खोटे गुन्हे दाखल झाले तर त्याचं पुढं काय होतं कोर्टात हे आम्हाला चांगलं माहिती. हे टिकणार नाही असं लक्षात आल्यावर या सगळ्या संघ परिवारातल्या संघटना, हिंदुत्ववादी विचाराची मातृसंस्था असलेला राष्ट्रीय स्वयंसेवक संघ की जो आता शंभर वर्ष पूर्ण करतोय, त्या संघाच्या पदाधिकाऱ्याचं नाव घेऊन एक घरमालक भाडेकरू असा जो दिवाणी वाद आहे किंवा शेजार शेजारच्या दोन विकत घेतलेल्या घरांच्या हद्दीचा वाद आहे, जो कोर्टात मागची एक वाद दोन हजार पाच सालापासून प्रलंबित आहे, एक वाद दोन हजार अकरा सालापासून प्रलंबित आहे, ज्यांचे सगळे निर्णय कोर्टाचे पहिले निकाल हे अविनाश थोरातांच्या बाजूने झालेले, हे माहीत असताना महिलांना पुढे करायचं आणि अत्यंत हीन पातळीवरचे आरोप करायचे अविनाश थोरातांच्या कुटुंबावर, असे प्रयोग सुरू झाले. या प्रयोगाचा भाग म्हणून संघाच्या पदाधिकाऱ्यावर या पद्धतीचे आरोप झाले आणि भासवलं असं गेलं की संघ किंवा संघाचा पदाधिकारी हे सगळं करतो. आमच्यावर वैयक्तिक झालेल्या आरोपाला आम्ही भीक घालत नाही. आम्ही सार्वजनिक आयुष्यात वावरतो. आमचं चारित्र्य कसं आहे हे सगळ्या शहराला माहिती.
यांच्या संदर्भात तर काय आपला पवित्रा आहे?
काही नाही, आम्ही स्पष्ट शब्दात सांगितले, त्यांचं दिवाणी स्वरूपाचं भांडण आहे ते ते कोर्टात कायदेशीर मार्गाने भांडतायत. त्याचा जो कोर्ट निकाल करील तो करील. त्याच्याशी संघाचा किंवा परिवाराचा काय संबंध? संघ परिवाराचा घटना किंवा हा वाद आहे याच्यात कुठली वैयक्तिक पातळीवरची घरमालक भाडेकरू वादाची किंवा दोन शेजार शेजारच्या मिळकतींच्या मालकांमधल्या हद्दीच्या वादांमधल्या कोर्ट कचेरीमध्ये संघ म्हणून कोणची भूमिका मांडली गेली? कायदेशीर होईल ते त्या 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 पक्षकारांनी पाहावं, ही संघाची भूमिका आहे. आरोप संघाचं नाव घेऊन करताना या भोंगळ आणि बोगस निवेदन देणाऱ्यांनी सांगावं की संघ म्हणून तिथं कोण आलं? काय काट्या कुऱ्हाडी घेऊन राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे स्वयंसेवक उभे राहिले, परिवारातल्या संघटनांचं कोणी येऊन उभं राहिलं? उचलली जीभ आणि लावली टाळ्याला अशा पद्धतीचे आरोप करताना स्वतःच असू ते करून घेत आहेत, पण आम्ही देतोय, निषेध करतोय. आणि या पद्धतीची वर्तणूक किंवा या पद्धतीने बदनामीचे प्रयोग चाललेत याचे बोलवते त्यांनी कोण आहेत हे प्रशासनाला कळावं म्हणून योगायोगाने आम्हाला कळालं की अतिरिक्त जिल्हा पोलीस अधीक्षक येणार आहेत, त्यांच्या कानावर हा विषय घालण्यासाठी आम्ही सगळे इथे एकत्र जमलो.
शावी शेख, सी चोवीस तास, संगमनेर.
Doctor Dhole Neurospine Bone Ayurveda Super Speciality Hospital. सर्व प्रकारच्या मेंदूच्या, मणक्याच्या, सांध्यांच्या आणि हाडांच्या आजारावर विना ऑपरेशन प्रभावी उपचार. आजार paralysis, migraine, Parkinson's, A V N, avascular necrosis तसेच मानदुखी, कंबरदुखी, गुडघ्यांची झीज, मणका सरकणं, खांदे अडकणं, आमवात, स्पोर्ट्स इंजुरीज, सायटिका तसेच मणक्यांमधील जागा कमी होणं. विशेष उपचार पद्धती: पंचकर्म, नाडी परीक्षा, cupping therapy, physiotherapy, traction, acupressure, मर्मचिकित्सा, अग्निकर्म, विद्धकर्म तसेच ॲक्युपंक्चर, आधुनिक चिकित्सा.
नमस्कार, मी डॉक्टर अमित ढोले, एम डी आयुर्वेदा. माझे पश्चिम महाराष्ट्र प्रथमच असे संगमनेर येथे doctor Dhole Neuro Spine Bone Ayurveda Super Speciality Hospital आहे. माझ्या हॉस्पिटलमध्ये पंचकर्म unit, X-ray unit, physiotherapy unit, general ward, special room अशा सर्व प्रकारच्या सुविधा आहेत. तर एकदा तुमच्या सर्व जुन्या आजारांसाठी हॉस्पिटलला अवश्य भेट द्या. तरीही पंचक्रोशीतील नागरिकांनी आपल्या हॉस्पिटलला भेट द्यावी व एकदा उपचार घ्यावे. आपला पत्ता:
Doctor Amit Ramnath Dhole, mobile number शहाण्णव पासष्ट शहाऐंशी ऐंशी शून्य नऊ आणि ऐंशी शून्य सात छत्तीस शून्य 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 एक. Doctor Dhole Neurospine Bone Ayurveda Super Speciality Hospital. ठिकाण नवीन नाशिक पुणे बायपास, राजापूर रोड, ढोलेवाडी, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. संपर्क ब्याऐंशी एकसष्ट शहाण्णव शहात्तर चोवीस.